भूतपूर्व सैनिक कल्याणकारी बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने शहीद सैनिक भीमराव विलास भोजने यांना श्रद्धांजली. शहरातील भूतपूर्व सैनिक कल्याणकारी बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधत पंधरा ऑगस्ट रोजी एका छोटेखानी पण भावनिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात नुकतेच दिनांक सोळा जून रोजी देशासाठी शहीद झालेले सैनिक भीमराव विलास भोजने यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. त्यांच्या देशसेवेचा गौरव करताना उपस्थित सर्वांचे डोळे पाणावले. कार्यक्रमाच्या निमित्ताने शहरातील प्रसिद्ध व्यापारी संजय टिबडेवाल यांनी शहीद सैनिक भोजने यांच्या पित्यास आपली सामाजिक बांधिलकी जपत दहा हजार रुपयाची रोख मदत दिली. त्यांच्या या सामाजिक योगदानाचे उपस्थितांनी कौतुक केले. याच कार्यक्रमात टिबडेवाल यांनी संस्थेच्या कार्याची प्रशंसा करत संस्थेशी जोडण्याची आणि भविष्यात सहकार्य करण्याची इच्छा व्यक्त केली. या कार्यक्रमात भूतपूर्व सैनिक कल्याणकारी बहुउद्देशीय संस्थेचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. त्यांनी शहीद भोजने यांच्या कुटुंबियाच्या दुःखात आपली साथ असल्याचे सांगून त्यांचे सांत्वन केले. शहीदांना श्रद्धांजली अर्पण केल्याबरोबरच समाजातील जबाबदार घटकांनी अशा कुटुंबियांच्या पाठीशी उभे राहणे ही काळाची गरज असल्याचे मत या कार्यक्रमाच्या माध्यमातून व्यक्त करण्यात आले. युवा क्रांती न्यूजसाठी डी ललित, शेगाव.